नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आधीच्या पाठात रेषीय समीकरणांचा आपण अभ्यास केला. रेषीय समीकरणाची कोटी 1 असते हे आपण शिकलो. आज आपण वर्ग समीकरणांचा अभ्यास करणार आहोत. एका चलातील समीकरणात जर चलाचा सर्वात मोठा घातांक 2 असेल तसेच सर्व घातांक पूर्ण संख्या असतील तर त्या समीकरणास वर्ग समीकरण असे म्हणतात. X वर्ग अधिक 3x वजा 10 बरोबर 0 हे एक वर्ग समीकरण आहे, कारण यात x या एकाच चलाचा वापर केला आहे आणि x चा सर्वात मोठा घातांक 2 आहे. या वर्ग समीकरणाचा हा आलेख आहे. हा आलेख सरळ रेषा नाही, कारण वर्ग समीकरणाची कोटी 2 असते, तर सरळ रेषेच्या समीकरणाची कोटी 1 असते. आपण काही उदाहरणं पाहूया. 4x वर्ग अधिक 5x वजा 15 बरोबर 60 हे वर्ग समीकरण आहे, कारण यात x या एकाच चलाचा वापर केला आहे आणि x चा सर्वात मोठा घातांक 2 आहे. 4x घन वजा 3x वर्ग अधिक 5 बरोबर 0 हे वर्ग समीकरण नाही, कारण यात जरी x या एकाच चलाचा वापर केलाय तरी या समीकरणात x चा सर्वात मोठा घातांक 3 आहे. आता हे उदाहरण पाहूया. M अधिक 2 गुणिले m वजा 3 बरोबर 0 हे वर्ग समीकरण आहे का हे आपल्याला शोधायचे. हे समीकरण प्रत्येकी एक कोटी असलेल्या दोन द्विपदींचा गुणाकार आहे. आपण हा गुणाकार करू. M अधिक 2 गुणिले m वजा 3 बरोबर 0. M गुणिले m वजा 3 अधिक 2 गुणिले m वजा 3 बरोबर 0. म्हणून m वर्ग वजा m वजा 6 बरोबर 0. आता आपल्याला m या एकाच चलातील समीकरण मिळाले आणि यात m या चलाचा सर्वात मोठा घातांक 2 आहे, म्हणून m वर्ग वजा m वजा 6 बरोबर 0 हे वर्ग समीकरण आहे. म्हणजेच m अधिक 2 गुणिले m वजा 3 बरोबर 0 हे वर्ग समीकरण आहे.
वर्गसमीकरणाचे सामान्य रूप. वर्ग बहुपदीत 3 पदे असतात. पहिल्या पदात चलाचा घातांक 2 असतो, म्हणजेच चलाचा वर्ग असतो. दुसऱ्या पदात चलाचा घातांक 1 असतो आणि तिसरे स्थिर पद म्हणजेच चलाचा घातांक 0 असलेले पद असे असते. समीकरण जर वर्ग समीकरण असेल तर वर्गपदाचा सहगुणक 0 असणार नाही. तो कोणतीही शून्येतर वास्तव संख्या समजा a असू शकेल. त्याप्रमाणेच x चा सहगुणक कोणतीही वास्तव संख्या असू शकते, तिला b म्हणूया. स्थिरपद c आहे असे समजू. Ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 हे वर्ग समीकरणाचे सामान्य रूप आहे. यामध्ये a, b आणि c या वास्तव संख्या असून a ही शून्येतर वास्तव संख्या असते, b आणि c मात्र 0 असू शकतात. आपण एक उदाहरण पाहू. 3x वर्ग वजा 8x अधिक 15 बरोबर 0 हे एक वर्ग समीकरण आहे. या समीकरणाची तुलना ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 या समीकरणाशी केल्यास आपल्याला a बरोबर 3, b बरोबर ऋण 8, c बरोबर 15 या किमती मिळतील. M वजा 2 वर्ग बरोबर 4m अधिक 13 हे समीकरण आपण आधी ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 या स्वरूपात लिहूया. M वजा 2 वर्ग बरोबर 4m अधिक 13 म्हणून m वर्ग वजा 4m अधिक 4 बरोबर 4m अधिक 13 म्हणून m वर्ग वजा 4m अधिक 4 वजा 4m वजा 13 बरोबर 0 म्हणून m वर्ग वजा 8m वजा 9 बरोबर 0. आता हे समीकरण ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 या स्वरूपात आहे. या दोन्ही समीकरणांची तुलना केल्यावर आपल्याला a बरोबर 1, b बरोबर ऋण 8 आणि c बरोबर ऋण 9 या किमती मिळतील. वर्गसमीकरणाचे सामान्य रूप म्हणजे काय आणि एखादे वर्गसमीकरण सामान्य रूपात नसेल तर ते सामान्य रूपात कसे लिहायचे ते आपण शिकलो. आपण काय शिकलो? ज्या एका चलातील समीकरणात सर्व घातांक पूर्ण संख्या आहेत आणि चलाचा सर्वात मोठा घातांक 2 आहे त्या समीकरणास वर्ग समीकरण असे म्हणतात. Ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 हे वर्ग समीकरणाचे सामान्य रूप आहे.
यामध्ये ए, बी आणि सी या वास्तव संख्या असून ए ही शून्येतर वास्तव संख्या असते, बी आणि सी मात्र शून्य असू शकतात. वर्गसमीकरणाचे सामान्य रूप म्हणजे काय आणि एखादे वर्गसमीकरण सामान्य रूपात नसेल तर ते सामान्य रूपात कसे लिहायचे ते आपण शिकलो. स्वाध्याय. खालील समीकरणांपैकी वर्गसमीकरणे कोणती हे कारणासहित लिहा. एक्स वर्ग अधिक 6x अधिक 18 बरोबर एक्स गुणिले एक्स अधिक 24. एम वजा 6 छेद एम बरोबर 5. ए घन वजा 64 बरोबर 0. एक्स वजा 4 गुणिले एक्स अधिक 5 बरोबर 0. खालील समीकरणे ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 या स्वरूपात लिहा आणि प्रत्येक समीकरणातील ए, बी आणि सी च्या किमती लिहा. एक्स गुणिले 2x अधिक 3 बरोबर 5. एम अधिक 2 वर्ग बरोबर ऋण 8m. X अधिक 9 छेद एक्स बरोबर 6. 2m वर्ग वजा 7m बरोबर एम वर्ग वजा 2m अधिक 24.